श्री स्वामी समर्थ. एक गृहिणीच्या या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि मी शुभांगी लिंगायत. आणि मी आज ना महाशिवरात्री निमित्तानं आम्ही इथे एक बर्डीचा महा महादेव आहे म्हणून रोहनवाडी गाव आहे, तर ति तिकडे जाणार आहेत. तर इथून आमच्या घरापासून ना प- दहा ते पंधरा किलोमीटर येतं, तर आम्हाला तिकडे जायचं आहे. तर आता हे हर्षूला चल म्हणलं तर हर्षू काही येईना, तर मी आणि ते आणि विराज आम्ही असे तिघे जण जाणार आहे. आणि तर तुम्हाला दाखवते मी की कसं आहे मंदिर काय. तर चला तर मग. तर हे मंदिर ना आमच्या घरापासून नऊ ते दहा किलोमीटरवर आहे. तर एवढं काही वाटत नाही आम्हाला उशीर जरी झाला तरी. तर लोक पायान पण जातात दर शिवरात्रीला, श्रावण महिन्यामध्ये. पूर्ण आम्ही हायवेनेच गेलो होतो. आतमधून थोडंसं जवळ आहे, पण तिकडं काही गाडी जाऊ शकत नाही एवढी, म्हणून आम्ही बायपासनंच गेलो. तर हा मंठा चौफुलीचा रोड आहे आणि इथून न टर्न मारायचं आहे. हे रोहनवाडी घनसावंगी हा रोड आहे. तर इथून आतमध्ये तीन ते चार किलोमीटरवर आहे रोहनवाडी. पूर्ण शेतामध्ये मंदिर आहे. जाताना हा निसर्ग इतका छान वाटत होता ना. आणि ही फुलं पण, ही शाळा आहे English school, C B S E पॅटर्नची. हे लोक पायाने गेलेले होते सकाळी, तर आता वापस जात आहे. हे नवीन कॉलेज व्हायला हे. तर इथं लांबूनच खूप एवढी गर्दी होती, तर जवळ गेल्यावर पण एवढी गर्दी होती. लांबूनच फोर व्हीलरची पार्किंग चालू होती. आतमध्ये काही छोटा रस्ता आहे, तर मध्ये काही जास्त फोर व्हीलर जात नाही, टू व्हीलर जातात आणि कच्चा रस्ता आहे. एवढी गर्दी झाली होती ना, जायला पण जागा नव्हती टू व्हीलरमध्ये. आणि इकडं शेती वगैरे असं मंदिराच्या बाजूलाच आहे. आम्ही इथे गाडी पार्किंगला लावून दिली आणि नंतर पायाने गेलो. तर इथं यात्रा पण भरते दरवर्षी. दरवर्षी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये आणि असं शिवरात्र काही असली तर छोटीशी यात्रा असते, पण खूप गर्दी राहते. लोक इथं लांबून लांबून येतात आणि आम्हाला ना दर्शन घेण्यासाठी खूप मोठी रांग लागलेली होती. बाहेरच एवढी आणि आतमध्ये पण खूप मोठं मंदिर आहे, तर मध्ये पण खूप रांग लागलेली होती. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं. मला पण खूप मध्ये जायची इच्छा होती, पण काय करणार, तिथे जर रांगेत लागलो असतं ना तर आम्हाला नऊ दहाच वाजले असते रात्रीच्या यायला. त्यामुळे काय आम्ही रांगेत लागलो नाही. मग इथंच शिखराचं दर्शन घेतलं आणि मग बसलो.
माझं मन खूप नाराज झालं की एवढ्या लांबून आलो आणि दर्शन घे नाही घेतलं तर. मध्ये खूप मोठा महादेवची पिंड आहे, सांगू शकत नाही एवढी मोठी आहे. आणि बघण्यासारखं पण आतमध्ये खूप आहे, पण मध्ये काही जाऊ देत नव्हते. मग इथेच प्रसाद घेतला. मुलांचं कसं असतं आणि मुलांना त्यांना म्हणत नाहीत काही, पण मा-, माझ्या मागे लागतात, मम्मी मला हे घेऊन दे, ते घेऊन दे. ते काही जास्त लाड करत नाही मुलांचे, आणि मी लाड लाड करते म्हणूनच मग मला म्हणतात. आणि मग नंतर याला जम्पिंग जपांग खेळायचं होतं, तर त्याला म्हटलं खेळ. हर्षू काही आला नाही. लेकरांची एक हौस असते लहानपणीच, एकदा मोठे झाले की लेकरं काय खेळत पण नाही आणि काहीच नाही. आणि तेव्हा थोडंसं बसलो, त्यांचं खेळणं झालं आणि मग यांच्या मालकाच्या इथं जायचं होतं, तिथं पण आमची खूप रिस्पेक्ट केली त्यांनी ना. घरच्या घरीच असं गार्डन बनवलंय, तर खूप छान वाटत होतं. मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसं आवडलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर असं होतं महादेवाचं मंदिर. आणि न आमचं काही दर्शन झालं नाही, तर तुम्हाला मी दाखवलं असतं. आतमध्ये ना खूप मोठं आहे आणि महादेवाची अं, पिंड पण खूप मोठी आहे, असं सांगता पण येणार नाही मला एवढी मोठी आहे. तर अं, आतमध्ये काही जाणं झालं नाही, खूप लाईन लागलेली होती दर्शनासाठी. आणि मग म्हटलं की चला आपण एवढा जर उशीर, खूप उशीर होणार आहे म्हणून ना आम्ही काही गेलो नाही मध्ये. अं, कमीत कमी आम्हाला रात्रीचे नऊ दहा तरी वाजले असते अं, मध्ये रांगेत लागायला, तर त्यामुळे काही आम्ही दर्शन घेतलं नाही. बाहेरून दर्शन शिखराचं घेतलं आणि तसंच निघलो. आणि मग ना यांच्या यांच्या मालकाच्या इथं आम्ही ना भेटायला गेलो, तर तिथं पण आमचा बराच वेळ गेला आणि खूप त्यांनी पण आमची रिस रिस्पेक्ट केली. आणि मग तिथे एक ते दीड घंटा तिथे गेला आणि मग नंतर आत्ता घरी आले. आणि आता घरचा फराळाचं हे वगैरे. आणि आता मला ना आज रात्री जागरण करायचं आहे आणि महादेवाच्या मंदिरात पण जायचं आहे, तर त्यासाठी पण आता लवकर आवरून घ्यायचं आहे. आणि महादेवाच्या मंदिरात ना दरवर्षी मी शिवरात्रीला जात असते. तर तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा रोहनवाडीचं मंदिर नक्की दाखवेन आतमधून, आणि महा महादेवाची पिंड पण तुम्हाला दाखवेन. आणि मग रात्री आम्ही जागरण केलं आणि कॉलनीतल्या महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं. आज काही इथं भजन वगैरे काही नव्हतं, तर दर्शन घेतलं, आरती केली आणि मग घरी आलो. तर कुठल्या ना कुठल्या महादेवाचं मंदिराचं दर्शन झालं महादेवाचं, तर मला काही वाटलं नाही. ते तिथं बर्डीच्या महादेवाचं दर्शन नाही झालं, तर मला थोडंसं मन नाराज झालं होतं. आणि आता या महादेवाच्या मंदिरातलं दर्शन घेतलं तर मला खूप चांगलं वाटलं. आणि आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. पर्यंत बाय.